हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी बटाट्याची भाजी करणार आहे. हे 5 बटाटे मी उकडून घेतलेले आहे. थोडा वाटाणा घेतलेला आहे, ही कोथिंबीर आहे, कांदा, लसूण चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. तर आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. पिवळा बटाटा करणार आहे मी. छान असा ही बटाट्याची भाजी लागते. डब्यासाठी पण पटकन एकदा बटाटा उकडून ठेवले का एकदम 5 मिनिटात बटाट्याची भाजी होते. आता मोहरी घालून घेऊया. जिरं घालायचे. जिरी मोहरी तडतडली की लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. मग एक कांदा चिरून घेतलाय तो घालून घेऊया. कांद्याबरोबर एक वाटी वाटाणा घेतला आहे तो पण घालायचा आहे. तो पण आपण कांद्याबरोबर तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. छान असं परतून घेऊया आपण आता. मंद गॅसवर झाकण ठेवून वाटाणे शिजून घ्यायचे जरा. 2 मिनिटात वाटाणे पण शिजतात. तोपर्यंत मी हे बटाटा असा कुस्करून घ्यायचा जरा हाताने. ते पाच झाकण काढून पाहूया. हे पण छान असं झालेला आहे आपला वाटाणा पण. आता त्यात हळद घालून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालायचे. आता हा कुस्करलेला बटाटा घालायचा आहे. एकदम बारीक पेस्ट अशी नाही करायचं, असं थोडे थोडे फोडी राहिल्या पाहिजेत. हा बटाटा चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा किती छान छान भाजी लागते, एकदा करून पहा. मुलं आवडीने खातात, डब्यासाठी पण देऊ शकतो.
हे पहा, छान अशी आपली भाजी आता तयार झालेली आहे. वरून जरा कोथिंबीर टाकूया. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. दिसायला पण छान दिसतं, चवीला पण छान लागते कोथिंबीर जास्त घातली तर. एकदम चविष्ट अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. वाटाण्यामुळे ह्या भाजीला छान चव येते. अजून चटपटीत करायचं असेल तर तुम्ही त्याच्यात चाट मसाला घालू शकता किंवा आमचूर पावडर पण घालू शकता. चाट मसाला नसेल तर छान लागते ती भाजी आमचूर पावडरने पण.
आई इथं बघ.
आता ही भाजी माझी तयार.
आणि इथं बघ.
आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता काढून घेऊया खाण्यासाठी.
आई, आई, नाही इकडं बघ.
हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे.
आई, इकडं बघ. आई, इकडं बघ.